दोन हजार चोवीस हे वर्ष संपण्याच्या टप्प्यावर आहे आणि या वर्षात बॉलिवूडपासून उद्योग विश्वापर्यंत अनेक सेलिब्रिटींनी त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात केली. काहींनी वैवाहिक जीवनात पाऊल टाकले तर काहींनी घरात नव्या पाहुण्यांचे स्वागत केले. चला, या वर्षी लग्नबंधनात अडकलेल्या चर्चेत असलेल्या जोडप्यांवर एक नजर टाकूया. रकुलप्रीत सिंग आणि जॅकी भगनानी. रकुलप्रीत आणि जॅकी भगनानी यांनी एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गोव्यामध्ये एका खासगी समारंभात लग्नगाठ बांधली. एकमेकांना बराच काळ डेट केल्यानंतर त्यांनी ही नवी सुरुवात केली. क्रिती खरबंदा आणि पुलकित सम्राट. बॉलिवूडमधील लोकप्रिय कपल क्रिती आणि पुलकित यांनी पंधरा मार्चला लग्न केलं. त्यांच्या ऑनस्क्रीन केमिस्ट्रीप्रमाणेच त्यांचा लग्न सोहळाही खूप खास ठरला. त्यांच्या चेहऱ्यावर झळकणारा आनंद आणि प्रेम साऱ्यांनी अनुभवले. Sonakshi Sinha आणि Zaheer Iqbal. गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत असलेले अभिनेत्री Sonakshi Sinha आणि Zaheer Iqbal यांनी जून महिन्यात रजिस्टर मॅरेज केलं. अत्यंत खाजगी सोहळ्यात कुटुंबीय आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीत त्यांनी नात्याला अधिकृत स्वरूप दिला. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट. या वर्षातील सर्वात गाजलेलं आणि भव्य लग्न म्हणजे उद्योगपती मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा विवाह सोहळा. मार्च महिन्यापासून सुरू झालेली लग्नाची तयारी जुलैपर्यंत सुरूच होती. अखेर बारा जुलै रोजी जामनगरमध्ये थाटामाटात त्यांचा विवाह पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देश विदेशातील अनेक मान्यवरांनी या सोहळ्याला उपस्थिती लावली. आदिती राव हैदरी आणि सिद्धार्थ. अभिनेत्री आदिती राव हैदरी आणि अभिनेता सिद्धार्थ यांनी सप्टेंबर महिन्यात तेलंगणातील चारशे वर्ष जुन्या मंदिरात गुपचूप विवाह केला. त्यानंतर नोव्हेंबरमध्ये त्यांनी दुसऱ्यांदा लग्नाचा छोटेखानी समारंभ आयोजित केला, ज्यामुळे त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. Naga Chaitnya आणि Shobita Dhulipala. साऊथ सुपरस्टार नागार्जुनचा मुलगा Naga Chaitnya आणि अभिनेत्री Shobita Dhulipala यांचा विवाह सोहळा चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हैदराबादमध्ये पार पडला. काही महिन्यांपूर्वी झालेल्या त्यांच्या साखरपुड्यानंतर चाहत्यांमध्ये त्यांच्या लग्नाविषयी प्रचंड उत्सुकता होती, जी अखेर डिसेंबरमध्ये संपली. दोन हजार चोवीस हे वर्ष बॉलिवूड, टॉलिवूड आणि उद्योग क्षेत्रातील सेलिब्रिटींसाठी खास ठरलं. त्यांच्या या नव्या प्रवासासाठी चाहत्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, तर त्यांच्या प्रेमाच्या गोष्टींनी सोशल मीडियावर भरपूर वाहवा मिळवली.